पेटव काय बाब्या, एक पेटव काय?
एकच पेटव.
अरे इथं आलो बघते तर कोण नाही. दसऱ्याच्या निमित्ताने सेल्फ सर्व्हिस आहे इथं. कोण आहे बघ, बघत राहा बघत राहा बघत राहा बघत राहा, इकडे बघत राहा. बंद करा व्हिडिओ. तुमचा भारी आहे ना, तुमचा भारी.
टी शर्ट अहो टी शर्ट चेंज.
या, या देवीचा विसर्जन झाला की लगेच त्या देवीचा टी शर्ट घालू.
अहो चाललो लगेच. अहो
हाय गाईज, आमचा निकेत म्हात्रे आज मुंबईला वाजवायला गेलेला आहे. त्याचे शतशः आभार. तो खोटा बोलला अरुण काकांकडे आहे, परंतु मुंबईला गेलेला आहे.
नमस्कार, तर आपल्या या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. सो आजचा व्लॉग असणार आहे तो म्हणजे आपल्या देवी विसर्जनाचा. आज आहे दसरा. सो सर्वांना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता वाजले ते म्हणजे साडेतीन. आता तुम्हाला पहिली जाऊन तयारी दाखवतो कशी काय आहे ते आमच्या इथली. सो चला खाली जाऊ डायरेक्ट आणि तयारी बघूया. चला. आणि इकडे विसर्जनाची तयारी चालू आहे आणि भाई आलेला आहे.
नवीन गाडी आहे, जजमेंट नाही अजून, शोध चाललाय.
कस कसली नवीन गाडी आहे?
दरवर्षी लाकडी गाडी असते, यावेळी पत्र्याची गाडी आहे.
अच्छा अच्छा. बाकी तुम्ही तिघजण फक्त बघायला आहेत काय?
तिकडचा आम्ही फिट केला तर तिकडचा जमते काय बघतोय.
नक्की केलाच ना?
शंभर टक्के ताऱ्या बसवल्या माझ्या इकडे.
<laughs> त्याच्यावरूनच मला वाटलं. काय बोलतेस?
आणि आम्ही किती पण केला तरी त्याला पसंत नाही पडणार, त्याच्या हाताने त्याला करू दे.
हे तो लेटेस्ट न्यूज है.
गुण नाही येणार तुमच्या हाताचा. हे काय लावतस?
झूल
झूल आहे.
झूल आलेले आहे, पताका बात केलेले आहे.
पताका बात काय?
पताका पसंत नाही पण याला बा बांधायला फक्त लागतं.
चला शेवटची आरती देवीची आणि त्याची तयारी चालू आहे. आणि आता भाई घेणार आहे आरती. हे बघा, आणि आरतीला माणसं बघा किती आहेत.
बहुत तेज हो रहा है.
पेटव काय पेटव काय यार,
काय आरती आहे.
सही पकड़े हैं.
पेटव काय बाब्या, एक पेटव काय?
एकच पेटव.
रुको जरा, सबर करो.
थांबा, पेटली नाही.
फक्त भावाने उचलायचे ना?
भवानी उचलायचे ते नंतर.
हे पण घ्यायचं आहे तिथं, हे पण घ्यायचं आहे. हे नाही.
अंबे माते की सदानंदाचा.
वरुंदर बाई, बाई वरुंदर.
भवानी माते की
जय, अंबे माते की जय, सदानंदाचा. माते की हेलकोट हेलकोट.
वरून वरून वरून.
बोल बोल परत बोल. चला आता रेडी झालेलं आहे बघा. कडक मध्ये बघा, हसू नको. आता देवी थोड्याच वेळात विसर्जनासाठी निघणार आहे. हे बघा इकडं बाब्या आहे, हा बघा. आणि आता बघूया इकडं. खराब होते काय? हा तयारी चालू आहे. हे बघा. ए ए आप, आपला बोल लाईक लाईक असं ओके कर, ओके कर, ओके कर, ओके कर. हा Mic testing, mic testing, mic testing चालू आहे. इफेक्ट तरी कुठला दिलास? नाही येतच नाही.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
राणा, ए राणाल दे, राणाल दे, बोला राणाल दे. घ्या चला का. हे काय करतोस यार, काय हे?
जय जयकार मीता जय जयकार,
जय जयकार महालक्ष्मीचा जय जयकार,
जय जयकार जय जयकार महालक्ष्मीचा जय जयकार,
जय जयकार जय जयकार शीतला देवीचा जय जयकार,
जय जयकार जय जयकार शीतला देवीचा जय जयकार,
जय जयकार जय जयकार मातृदेवीचा जय जयकार,
जय जयकार जय जयकार मातृदेवीचा जय जयकार,
जय जयकार जय जयकार भवानी मातेचा जय जयकार,
जय जयकार जय जयकार भवानी मातेचा जय जयकार,
जय जयकार जय जयकार अंबे मातेचा जय जयकार,
जय जयकार जय जयकार अंबे मातेचा जय जयकार,
जय जयकार जय जय. अजून आमची देवी निघालेली नाही, त्यामुळे आम्ही दुसरी देवी बघायला चाललोय. निघाले ती बँजो असते. आमच्या गावात जवळजवळ सतरा ते अठरा देव्या आहेत आज विसर्जनाला, दसऱ्याला. सो चला भेटतायत तेवढ्या दाखवतो तुम्हाला. चला आत्ताच आमची देवी निघालेली आहे.
जय जयकार जय जयकार अंबे मातेचा जय जयकार.
काय झाला
माईक तुमचा असली सिस्टीम ऑपरेटिंग.
अरे टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
Hello हॅलो हॅलो.
तुला नको करायला, बोल.
जय जयकार जय जयकार अंबे मातेचा जय जयकार,
जय जयकार भवानी माते की
जय.
आई गंबा बाई आज आली गोंधळाला,
आई गंबाबाई आज गंबाबाई आज आली गोंधळाला,
आई गंबा बाई आज आली गोंधळाला,
आई गंबाबाई आज आली गोंधळाला,
आली गोंधळाला जरा वाजवा संभळाला,
आली गोंधळाला जरा वाजवा संभळाला.
परत कर, कसा केलास?
खंडाळ्याचा घाट गाडी चालली मोकळी ग, खंडाळ्याचा घाट गाडी चालली मोकळी ग. उदे ग अंबाबाई तुझी सोन्याची साखळी ग, खंडाळ्याचा घाट गाडी चालली मोकळी.
I I so bad. काय इथं करायला आलास गाडी?
अरे इथं आलो बघते तर कोण नाही.
जनता माफ नहीं करेगी.
दसऱ्याच्या निमित्ताने सेल्फ सर्व्हिस आहे इथं. कोण आहे बघ, पवार जेंट्स पार्लर, पवार जेंट्स पार्लर, दसऱ्याच्या दिवशी सेल्फ सर्व्हिस.
हा
अभी मजा आएगा ना भिड़ो. मला बाई जायचं शनिवारी ग, हा शिवराच्या बाजारी जायचं शनिवारी ग, हा शिवरा राजा कोल्हापूरचा उभा.
भवानी माते की, अम्बे माते की, भवानी माते की, अम्बे माते की.
ऐसा जोगवा जोगवा मागते, ऐसा जोगवा जोगवा मागते,
जोगवा मागते, ऐसा जोगवा जोगवा मागते.
ऐसा गोंधळ गोंधळ मी दिन राती तेथे रमले मी, रमले मी दिन राती. ऐसा गोंधळ गोंधळ
चला तळ्याजवळ आलेलो आहोत आमच्या आमच्या गावचा तळा.
जय जयकार
जय जयकार जय जयकार भवानी.
अंबे माते की, भवानी माते की.
अरे आरतीची तयारी चालू आहे. काय रे ए राणा,
व्हावा विसरण व्हावा तुझा विसरण व्हावा, गुण गायन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी. नलगे मुक्ती धन संपदा साधू संग देगा सदा, संग देगा सदा साधू संग देगा सदा.
जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू शंकर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेमी विशाळा, अर्धांगी पार्वती शिंगांचा माळा.
अंबे माते की, भवानी माते की, सदानंदाचा
की जय जय. येळकोट येळकोट जय मल्हार.
सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा घडावा, तुझे नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय.
आता थोड्याच वेळात देवीचं विसर्जन होणार आहे. बघा आरती वगैरे झालेली आहे. आणि हा बघा पहिलं घट घेऊन चाललेला आहे. हा बघा वंद, अरे तू चाललास ना? नाही कॅन्सल. वंदनेश कडे दिलेला आहे बघा. आणि माऊला पोवाला नेतोय. चल काय दिलास तो. आता फोटो सेशन चालू आहे, अजून पंधरा मिनिटं झाली. हे बघा आणि फोटोग्राफर बघा इकडं.
बघत राहा बघत राहा बघत राहा बघत राहा, इकडे बघत राहा, बंद करा ना डोलं.
काय फोटोग्राफर आहे, बघत राहा बघत राहा.
अरे डोलं बंद करताना टाइम मग परत बोलता फोटोग्राफर आत का.
हा, बरोबर
बात तो सही है, दौड़ना तो पड़ता है.
हे बघ हाय, शेवटी घातला ना डोलं वरती, बघ कसे बघतय.
असू दे गे.
या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या.
काय वाटतंय, दम लागला?
खूप दिवसांनंतर ना. चला, त्याला विचार कसा वाटला?
काय वाटलं, दम लागला?
नाही, दम कशाला लागतोय, देवीचा आशीर्वाद आहे आपल्याला.
मग एक नंबर.
देवी विसर्जन करून घरी चाललोय. आमची लवकरच झाली, आता बाकीच्या येत आहेत अजून, बघूया. आणि आता समोर एक देवी आलेली आहे, बघूया. चला आता घरी आलोय. चेंज केलाय टी शर्ट, हा बघा टी शर्ट, हा टी शर्ट चेंज.
तुमचा भारी आहे रे. तुमचा भारी. या, या देवीचा विसर्जन झाला की लगेच त्या देवीचा टी शर्ट घालू.
हा चाललो लगेच. हा बघ आता आम्ही चाललोय दुसऱ्या दिवशी. हे बघा तिघ जण आम्ही वाजवायला खास एकदम आमचा विसर्जन. हा.
बाकी वर्षभर आम्ही नसतो. क्या? नहीं नहीं नहीं, ये नहीं हो सकता.
फक्त देवी वाजवायला जातो आम्ही दरवर्षी. सो नेहमीप्रमाणे आता पण चाललोय. सो चला आता भेटू डायरेक्ट तिकडेच. व्हिडिओ काढायला जमली तर नक्की व्हिडिओ काढीन. सो चला.
हाय गाईज, आमचा निलेश म्हात्रे आज मुंबईला वाजवायला गेलेला आहे. त्याचे शतशः आभार. तो खोटा बोलला अरुण काकांकडे आहे, परंतु मुंबईला गेलेला आहे.
आत्ताच घरी आलोय, वाजलेत ते म्हणजे दहा. जेवून वगैरे आलेलो आहे घरी. सो आजचा विसर्जनाचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. सो भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.